नांदेड. नांदेडमध्ये सुरक्षेच्या दृष्टिकोनातून शंभर सीसीटीव्ही बसवणार, पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांची माहिती. नांदेड शहरामध्ये सध्या खूप मोठ्या प्रमाणात क्राईमच्या घटना घडत असल्यामुळे पोलीस प्रशासनामार्फत विविध ठिकाणी पोलीस चौकी उभारण्यात आल्या आहेत. पण ते पुरेसा नसल्यामुळे येणाऱ्या काळात नांदेड शहरातील सुरक्षेच्या दृष्टिकोनातून विविध ठिकाणी शंभरहून अधिक सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात येणार आहेत. त्यामुळे क्राईम करणाऱ्या व्यक्तींना त्वरित पोलीस प्रशासनामार्फत अटक केली जाईल, जेणेकरून क्राईम कमी होण्यास मदत होणार आहे. त्यासाठी महानगरपालिका व पोलीस प्रशासनातर्फे ही उपाययोजना करण्यात येणार आहे, अशी माहिती पत्रकारांशी बोलताना नांदेड जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांनी माहिती दिली.
सध्या आम्ही विचार करत आहोत. त्यावर आमची दोन्हीची अ, नगरपालिका ऑफिस आणि एस पी ऑफिसची डिस्कशन चालू आहे. त्या एक अडवणे आणि एक त्यांचे सुटेबल जगह देणे, हा दोन्ही एकच अ, गोष्टी आहेत. असं नाही की आम फक्त रिमूव्ह करणार, पण ते कुठे कुठेतरी एक पर्याय द्यायला पाहिजे, क्योंकि रिझन असा आहे की त्यांना विकणे आणि जे कन्झ्युमर आहे दोन्हीच्या सुद्धा वेलफेअर बघायला लागेल. तो त्यावर प- प्रयत्न चालू आहे. आम्ही काही प्रपोजल सुद्धा दिलेला आहे आणि मला वाटतो की फ्युचरमध्ये थोडा अ, फार त्याच्यावर वर्कआउट होईल.
सर, शेवटचा प्रश्न. शहरात आता सध्या सण उत्सवाचं वातावरण येऊ घातलेलं आहे आणि सी सी टी व्ही आपल्याकडे अ, त्यांची काय अवस्था आहे आणि अ, काय नियोजन आहे पोलीस प्रशासन?
बरोबर. सध्या काय आहे, एक जुना सी सी टी व्ही system होता जे महानगरपालिकाने अ, पूर्ण इम्प्लिमेंट करून अ, दिला होता पोलीस प्रशासनाला, पण ते हा खूप जुनी झाली आणि आता डिसफंक्शनल आहे. नवीनमध्ये शंभर कोटीचा एक प्रोजेक्ट आहे सी सी टी व्हीसाठी, जे इन प्रिन्सिपल अप्रुव्हल आहे आणि आता आम्ही D P R project, detail project review हा स्टेजवर आहोत. जे डी पी आर फायनल होईल, नंतर टेंडरिंग वगैरे होईल, फंड अवेलेबल होईल. तर आम्ही एकदम बेसिक स्टेजवर सध्या आहोत. पण अ, हा प्रोजेक्ट, शंभर कोटीचा प्रोजेक्ट पूर्ण इम्प्लिमेंटेशन आणि ग्राउंडवर येण्यामध्ये थोडा वेळ लागेल. त्यापर्यंत काहीतरी एक टेम्पररी नियोजन करायला लागेल. ते आम्ही नगरपालिकासोबत, आयुक्त सरसोबत आणि कलेक्टर सरसोबत बसून जे काही टेम्पररी अरेंजमेंट जे करायला लागेल त्यावर वर्कआउट करू. एकदम से शॉर्ट टर्ममध्ये अ, जे आता अ, रामनवमी येत आहे, तसेच आता भीम जयंती राहणार. सहा तारीखला रामनवमी आहे, चौदा तारीखला, चौदा पासून जयंती राहणार. त्यासाठी पोलीस डिपार्टमेंट रेंट घेऊन जवळपास शंभर सी सी टी व्ही आम्ही हा पॅचमध्ये I T I पासून आणि वजिराबाद चौकपर्यंत शंभर सी सी टी व्ही जवळपास आम्ही बसवत आहोत. पण पण हा फक्त एक टेम्पररी अरेंजमेंट आहे. अदर एजन्सी सोबत बसून आपण थोडंसं नियोजन करू की टेम्पररीली काही वर्षासाठी, काही महिन्यासाठी काय आपण नियोजन करू शकतो.
कॉन्फिडेंटली इंग्लिशमध्ये बोला, कोणत्याही क्लासला न जाता, घरी किंवा ऑफिसमध्येच. Confident English speaking course. अनेक क्लासेस करूनही जर इंग्लिशमध्ये बोलायला अडचण येते तर आजच एनरोल करा. ह्या कोर्समध्ये आहेत बोलण्यापुरते गरजेचे ग्रामर, चार सोप्या स्टेप्स इंग्लिश बोलण्यासाठी, भरपूर प्रॅक्टिस स्वतःबरोबरच आणि थिंकिंग इन इंग्लिश हा रेव्होल्युशनरी कन्सेप्ट. एक वर्षाची शंभर टक्के मनी बॅक गॅरंटी देणारा एकमेव course, Confident English Speaking Course.